अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी सुद्धा कोल्हापुरातील काही गणेशोत्सव मंडळांनी विसर्जन मिरवणुका काढल्या. त्यामध्ये छत्रपती शिवाजी चौक तरुण मंडळ, फिरंगाई आणि संयुक्त जुना बुधवार पेठेचा सहभाग होता. मोठ्या उत्साहात पारंपरिक वाद्याच्या गजरात निघालेल्या मिरवणुकीमध्ये महिला वर्गाचा लक्षणीय सहभाग होता. त्यामुळं रविवारी सुद्धा कोल्हापुरातील महाद्वार रोडवर चांगलीच गर्दी होती.
शनिवारी अनंत चतुर्दशी दिवशी कोल्हापुरातील बहुसंख्य गणेशोत्सव मंडळांची मिरवणूक पार पडली. त्यानंतर रविवारी दुपारी 2 वाजता छत्रपती शिवाजी चौक तरुण मंडळाची मिरवणूक काढण्यात आली. या मंडळाच्या 21 फुटी गणपतीचे असंख्य भक्त आहेत. कोल्हापुरातील पहिली 21 फुटी गणेश मूर्ती अशी ख्याती असलेल्या छत्रपती शिवाजी चौक तरुण मंडळाच्या मिरवणुकीत शाहू गर्जना ढोल ताशा पथकाचा सहभाग होता. मिरवणूक मार्गावर फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या, तर महिलांनी पारंपरिक वेशभूषेत या मिरवणुकीत सहभाग घेतला. चप्पल लाईन, पापाची तिकटी, गंगावेश मार्गे ही मिरवणूक इराणी खणीकडे मार्गस्थ झाली. सर्किट बेंचची मागणी मान्य केल्याबद्दल सरकारचे आभार, आता हद्दवाढीचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी या मिरवणुकीतून करण्यात आली. दरम्यान शिवाजी पेठेतील फिरंगाई तालीम मंडळाची मिरवणूकही रविवारी पार पडली. शिवाय रविवारी सायंकाळी संयुक्त जुना बुधवार पेठ तालमीची मिरवणूकही सुरू झाली. या दोन्ही मंडळांच्या मिरवणुकीत डीजे सिस्टीम आणि ढोल ताशा पथकाचा सहभाग होता. त्यामुळे रविवारी सुद्धा महाद्वार रोडवर मोठी गर्दी झाली होती. रविवारी रात्री उशिरा या तिन्ही मंडळांच्या गणेश मूर्तींचं इराणी खणीत विसर्जन करण्यात आलं. तर सोमवारी रात्री न्यू संध्यामठ तालमीच्या गणेश मूर्तीचं रंकाळ्यामध्ये विसर्जन झालं. यावेळी फटाक्यांची नयनरम्य आतषबाजी करण्यात आली. ही मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी रंकाळा काठावर चांगलीच गर्दी केली होती.